वाळूज महानगर परिसरातील ग्रामपंचायत निवडणुकीचा रविवार हा शेवटचा दिवस असल्यामुळे रांजणगावच्या मुख्य रोडवर आमदार प्रशांत बंब यांनी सभा घेतली.
वाळूज महानगर परिसरातील ग्रामपंचायत निवडणुकीचा प्रचाराचा रविवारी शेवटचा दिवस असल्यानं रांजणगाव शेणपुंजी येथे आमदार प्रशांत बंब यांनी मुख्य रोडवर सभा घेतली. यावेळी सभेत आमदार प्रशांत बंब पुरस्कृत लोकशाही पॅनलचा विजय करून गावाचा राहिलेला विकास करून द्यायचं आवाहन मतदारांना करण्यात आलं. गावाच्या विकासासाठी पॅनल उभं केले असल्याचं प्रशांत बंब यांनी सांगितलं. प्रशांत बंब यांनी आयोजित सभेत बोलताना गावकऱ्यांना त्रास न देता योग्य रीतीने कंपन्यांकडून कर घेतला जाईल. गेल्या चाळीस वर्षाच्या इतिहासानंतर या पाच वर्षाच्या काळात गाव विकासाकडे नेलं. वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करून जायकवाडीच्या प्रकल्पातून पाणी सोडलं. यामुळे एम I D C जिवंत झालं असून रांजणगावात योजना राबवून पाण्याचा प्रश्न मिटवला. चोवीस तास पाणी पुरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
रांजणगावमध्ये साधलाय गेल्या पाच वर्षामध्ये. मित्रांनो, गेल्या चाळीस वर्षाचा इतिहास बघा आणि गेल्या पाच वर्षाचा माझ्या आमदार काळातला या ग्रामपंचायतच्या तीन तीन महिन्याला मी एस क्लबला बैठका घेत होतो. समजून सांगितलं, सहा महिने झाले, आठ महिने झाले, नऊ महिने झाले, एक वर्षानंतर सगळ्या डेव्हलपमेंटच्या कामाची जंत्री सुरू झाली. नंतर काही बुद्ध्या खराब झाल्या. सगळ्यात पहिले मला जे खटकलं, सिमेंट कॉन्क्रीटच्या तीन रस्त्यांमध्ये आणि एका ड्रेनेज लाईनच्या सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये अगदी घोटाळा मला नजरेस आला.
यावेळी आयोजित प्रचार सभेला दीपक बडे, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट मनोहर गवई, उमेदवार नंदाताई बडे, ज्ञानेश्वर वाकचौरे, भीमराव कीर्तीकर, हरेराम बडे, दीपक सदावर्ते, संतोष लोहेकर, मोहिनीराज धनवटे आदींसह लोकशाही पॅनलचे उमेदवार आणि मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.